आयो मायो, माझी वाट बघून निघून गेले की काय ते सर?
ओ इंद्रायणी ताई, फोन का करताय?
सॉरी सर, यायला जरा उशीर झाला.
अहो नाही, मला पण ऑफिसमध्ये काही अचानक मीटिंग लांबल्या म्हणून मी पण आत्ताच आलोय. चला ना, आपण ऑफिसमध्ये जाऊन बोलूया.
सर डायरेक्ट मुद्द्याचं बोलूया. आमच्या शाळेची फाईल कुठपर्यंत पोहोचली हो? आणि अलॉट झालेली जमीन?
तुमच्या विठू मंदिरापासून जवळच अर्धा एकरचा प्लॉट मिळालाय.
आयो मायो, thank you sir, तुमच्यामुळे खूप मोठं काम.
माझ्यामुळे नाही, तुमच्यामुळे. शाळेकरता केलेलं तुमचं कीर्तन पाहून शिक्षण मंत्र्यांनी जातीने या प्रकरणात लक्ष घातलंय.
त्यांचाही आभार आणि तुमचाही आभार. विठुरायाची कृपा झाली बघा.
जमीन जवळजवळ आपल्या ताब्यात आलेलीच आहे. आता बिल्डिंग करता लागणारा फंड लोकसहभागातून निर्माण करावा लागेल.
आम्ही जीवाचं रान करू सर, वाड्या वाड्या फिरू, पण फंड जमा करू. श्रमदानातून शाळा नक्की सुरू होणार बघा.
नक्की कराल तुम्ही, मला खात्री आहे. पण तुम्हाला हे सगळं पुढच्या सहा महिन्यात करावं लागेल, नाहीतर सरकार तुम्हाला दिलेली जमीन परत घेईल.
म्हणजे पुढच्या सहा महिन्यात काहीही करून फंड गोळा झालाच पाहिजे.
हो.
विठुराया, तू काय माझी परीक्षा घ्यायचं थांबवत नाहीस बघ, पण मी पण तयार आहे. आता शाळा उभी राहिल्याशिवाय ही इंद्रायणी काही शांत बसणार नाही.